तुमच्याकडे जे आहे ना त्यात सुरुवात करा, कोणाची वाट नका बघू. आपल्याकडे आहे ते काय सगळ्यात वाईट नाहीये, जे आहे ते बेस्ट आहे समजायचं, सुरुवात करायचं. बाईकवर वगैरे गेलं तर तिथं एवढं मोठं कॅरी करणं जरा अवघड होऊन जायचं. नॉर्मली हा बघा एवढा म्हणजे माझ्या हाईटपर्यंत येतोय, इथपर्यंत. ओके, हे लागला, हा माझा झाला पूर्ण सेटअप रेडी. आपण एखादी वस्तू घेतली ना, आपण एकदाच इन्व्हेस्टमेंट करतो. थोडा वेळ थांबा, चांगल्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, बेस्ट घ्या. नमस्कार मित्रांनो, मी राहुल, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आता तुम्ही बघू शकता, जर तुम्ही आपल्या ना इन्स्टाच्या पेजला फॉलो करत असाल, ज्याचं नाव आहे Mr Gawade Patil, तर त्यावर आहे ना आपले ना डेली ब्लॉग्स येत आहेत, डेली व्हिडिओज वगैरे येतात. तिथे तुम्ही ना जे भरभरून प्रेम दाखवताय ना, खरंच एकदम लाजवाब आहे. आणि त्यामध्ये आता रिसेंटली ना बऱ्याच जणांचे ना कमेंट यायला लागलेत की बाबा तुम्ही जो आपला आहे ना ब्लॉगिंगचा सेटअप काय आहे ना, तो सेटअप नक्की आहे काय. तर काही जण बोलतात की आहे ना खूप कॉस्टली आहे वगैरे. तर मी आता ही आहे ना, जो तुमच्या डोक्यामध्ये गैरसमज आहे ना, ही ब्लॉगिंग वगैरे खूप कॉस्टली आहे, आपल्याला जमणार नाही, तर त्यासाठी खरंच एवढं आहे ना आपल्याला आहे ना इन्व्हेस्टमेंट करायची गरज आहे का? तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं क्लिअर करणार आहे की आपला मी कोणता ट्रायपॉड वापरतो, कोणता ट्रायपॉड बेस्ट आहे ब्लॉगिंगसाठी, मोबाईल कोणता वापरतो, कॅमेराची गरज आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये सगळं काही क्लिअर होणार आहे. आणि तुम्ही आहे ना, माझी गॅरंटी आहे, हा व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्ही ना स्वतःचं आहे ना चॅनल ओपन करून ना ब्लॉगिंग स्टार्ट करा. तर आहे ना ह्याची आयडिया घ्यायची असेल ना तर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये जुळून राहा. आणि चला आता पट्टापट तुम्हाला आहे ना सगळे ना माझे ट्रायपॉड, माझे एक्सेसरीज, माईक वगैरे जे काय ना ते सगळे तुम्हाला दाखवतो. चला तर आता हे बघा, ब्लॉगिंगमध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं येतं की कॅमेरा. तर असं काही गरजेचं नाही आहे की तुम्ही ना तुमच्याकडे आयफोन असेल तरच तुम्ही करू शकता. आता मी ज्यावेळी ब्लॉगिंग स्टार्ट केली होती ना त्यावेळी माझ्याकडे आयफोन होता, तर मी आयफोनवर शूट करायचो. पण असं काही गरजेचं नाही की आयफोनच पाहिजे वगैरे. बरेचसे माझे काही मित्र आहेत की ज्यांनी ना नवीन नवीन सुरुवात केले. नॉर्मल मोबाईल तुमच्याकडे जो कोणता आहे, रेडमी वगैरे जो कोणताही जो मोबाईल असेल ना, ज्याचा कॅमेरा ठीकठाक असेल ना, ज्याने तुम्हाला प्रॉपर शूट करता येते, तो चालून जाईल. तर तो तुमचा मोबाईल घ्या, त्या मोबाईलवर स्टार्ट करा. कसं आहे, जर तुम्ही जर हा विचार करत बसला ना की माझ्याकडे मोबाईल चांगला नाही, मी मोबाईल चांगला आल्यानंतर सुरुवात करेन. आता मी जिमच्या वगैरे व्हिडिओ बनवतो की जर असं विचार करत बसले की नाही माझी बॉडी बनली ना, ज्यावेळी बॉडी बनेल त्यावेळी मी ना स्टार्ट करेन वगैरे वर्कआउटला, म्हणजे व्लॉगिंगला वगैरे, मी त्यावेळी माझा वर्कआउट दाखवेन. परत नंतर माझी बॉडी बनली, त्यानंतर माझ्याकडे मोबाईल पाहिजे, मोबाईल घेतला, परत नंतर ना तुमच्या डोक्यात येणार भाई आता शूट केलंय, शूट केल्यानंतर मी टाकू का, जर मी व्हिडिओ अपलोड केली तर मला माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये नाही तर कोणी मला काय बोलेल वगैरे. तर हा जर विचार करत बसाल ना तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी पुढे जाणार नाही. तुमच्याकडे जे आहे ना त्यात सुरुवात करा, कोणाची वाट नका बघू. आपल्याकडे आहे ते काय सगळ्यात वाईट नाहीये, जे आहे ते बेस्ट आहे समजायचं, सुरुवात करायचं. मी आता सुरुवातीला फक्त आयफोन होता माझ्याकडे, आयफोनच्या व्यतिरिक्त काही नव्हतं, ते आयफोनवरनं स्टार्ट केलं होतं आणि हळूहळू एक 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 एका टायमिंगला मी काहीच नाही घेतलं. आता सुरुवातीला हे बघू शकता, एकतर पहिला तर आपली गोष्ट झाली की कॅमेरा. कॅमेराचं झालं, तुमच्याकडे जो कोणता मोबाईल आहे, तुमच्याकडे गोप्रो वगैरे असेल तर गोप्रो नेक्स्ट लेवल आहे, पण आत्ता आपण स्टार्टअप करतोय, आपल्याला बजेट फ्रेंडली आहे ना हा सेटअप दाखवायचा आहे. तर जो कुठला मोबाईल आहे ना त्यावर स्टार्ट करायचं बिंदास. एक 15 एक हजाराचा मोबाईल घ्या, 15 ते 20 हजाराचा, नाही तर जो तुम्ही यूज करताय त्यावर स्टार्ट करून टाकायचा. आत्ता आजकाल चांगल्या चांगल्या मोबाईलला कॅमेरा आलेत. हे आमच्या इकडची पोरं पण काय बरोबर की नाही, हां, हे तर आमच्या इकडे छोटे छोटे पोरं आहेत, हे असले खतरनाक खतरनाक बघा, हे असे मोटोचे वगैरे बेस्ट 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 मोबाईल आहेत आणि कॅमेरा तर एकदम क्लास आहेत. आता पहिलं तर ट्रायपॉड हा आहे ना ॲमेझॉनचा आहे ना, ॲमेझॉन बेसिकवर आहे ना मी हा ऑर्डर केलेला ट्रायपॉड आहे. तर हा ट्रायपॉड पण आहे ना बेस्ट आहे. आता ह्याच्यासोबत आहे ना मला मोबाईल अडकवायला आहे ना हे पण भेटलंय, एक मिनिट. तर हे असं त्याला मोबाईल लावून वगैरे हे फिट करायचं वगैरे बरंच झंझट आहे. पण ह्याचं काय व्हायचा विषय की आता मला जिममध्ये वगैरे किंवा आहे ना बाहेर कुठं ट्रॅव्हलला वगैरे बाहेर कुठं बाईकवर वगैरे गेलं तर तिथं एवढं मोठं कॅरी करणं जरा अवघड होऊन जायचं. त्यामुळं मी हा फक्त आहे ना घरी वापरतो. जर घराच्या घरी एखादं शूट वगैरे असेल ना त्या एकदा एका ठिकाणी उभा केला, कारण की ह्याचं हे 3 पाय ओपन करा, हे लॉक ओपन करा, हे लय झंझट आहे. तर हा काहीतरी मला त्या टायमिंगला काहीतरी 800 रुपयाला भेटला होता. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन ना, हा डिजिटेकचा आहे, हा डिजिटेकचा आहे ना, जो मॉडेल नंबर आहे ना DTR 55555SS हा म्हणून एक ट्रायपॉड आहे. हा बेस्ट आहे जो मी तुम्हाला सजेस्ट करेन. हा कुठला प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, फक्त तुमच्या माहितीसाठी की बाबा मी काय यूज करतो काय नाही ते. हा नाही म्हटलं ना तरी 5 फीटपर्यंत आहे ना उंच होतो नॉर्मली. हा बघा एवढा, म्हणजे माझ्या हाईटपर्यंत येतोय, इथपर्यंत ओपन होतो. आणि हँडी करायला हँडल आपलं म्हणजे कसं तुमच्यासोबत कॅरी करायला पण एकदम सिम्पल आहे, जेवढं पाहिजे तेवढं ठेवू शकता, फिरवू शकता. आता ह्याच्यामध्ये फक्त एक ड्रॉबॅक असा आहे ना की ह्याच्यासमोर आहे ना इथे ना जो होल्डर होता ना तो मला हा भेटला होता होल्डर, पण राम जरा जवळ आहे. आता ह्याच्यामध्ये कसं आहे ना, तुम्हाला मोबाईल अडकवायला आहे ना हे सगळं असं आहे ना प्रॉपर असं ओढायला लागायचं. मग त्यामध्ये काय व्हायचं की असं ओढून मोबाईल लावणं वगैरे थोडं आहे ना खूप असं कंजस्टेड वाटायचं. तर त्यामुळे ना मी हे ॲमेझॉनवरनं आहे ना हा एक माउंट आहे, तो माउंट आहे ना ऑर्डर केला होता. जरा जवळ आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आरामात मोबाईल मी किती इझिली ह्याच्यामध्ये लावू शकतो बघा. हा मोबाईल मी हे लूज केलं, ठीक आहे, हा मोबाईल लावला आपण, ओके, आणि हे इथून फिट करून टाकायचं. फिट केलं, आपला मोबाईल झाला, ओके. तुम्ही किती पण हलवा मोबाईल काय पडणार नाही. आणि नंतरने जो आपला हा ट्रायपॉड आहे, हा ट्रायपॉडचा आहे ना हा जो पार्ट होता ना तो मी काढून टाकलाय, ठीक आहे. आणि हा इथे ठीक आहे, ओके, हे लागला. हा माझा झाला पूर्ण सेटअप रेडी. ह्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपरली ज्या म्हणजे 360मध्ये फिरवू शकता, जसं पाहिजे तुम्हाला आहे ना तसं. तुम्हाला वाटलं कुठे, आता हे जर आपल्याला आहे ना, आता हे हॉरिझॉन्टल आहे, व्हर्टिकली करायचं असेल तर ह्याच्यामध्ये ऑप्शन आहे. ठीक आहे, आता यूट्यूबसाठी तुम्ही हे व्हर्टिकली आरामात, म्हणजे हे मला काहीतरी आहे ना, ह्याची प्राईस काहीतरी मला वाटतं ना 150 रुपयाला काहीतरी पडलं होतं. पण तुम्ही बघा, मी ह्याची लिंक असेल ना तर ना खालती डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. आणि हा ट्रायपॉड आहे ना त्या टायमिंगला काहीतरी 1300ला समथिंग पडला होता, पण ऑफरमध्ये वगैरे घेतला ना तुम्हाला आहे ना 1000 रुपयामध्ये वगैरे भेटून जाईल. आत्ता हे सगळं गोष्ट झालं. आपला आहे ना कॅमेरा आपला क्लिअर झाला, ट्रायपॉड क्लिअर झाला. जर तुमच्याकडे सुरुवातीला आहे ना ट्रायपॉड नसेल ना आणि तुम्हाला व्लॉगिंग करायचं, तुम्ही ना डायरेक्ट अशी डायरेक्ट हाताने पण करू शकता. नॉर्मली फक्त जो आपला तुमचा मोबाईल आहे ना असा पकडायचा, जस्ट झाला स्टार्ट. तुमचा जो माईक बटन आहे ना, माईकने तुमचा माहिती आहे लो व्हॉल्यूम असतं, त्याने ना कॅमेरा स्टार्ट होतो. केलं क्लिक, तुम्हाला जे काही आहे तुमचा इंट्रो वगैरे मस्तपैकी एक सुरुवातीला इंट्रो द्यायचा, व्हिडिओ स्टार्ट करायची आणि बॅक साईडला करायचं आहे, सिम्पल. तुम्हाला दाखवायचं आहे असं, मला बॅक साईडचं दाखवायचं आहे, हे असं केलं, दिसलं मागचं. सो ह्याच्यामध्ये काही अवघड नाही आहे. आणि आत्ता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आला की आता मी आयफोन वापरायचो ना, त्यामुळे ना आयफोनची बॅटरी ड्रेन लगेच व्हायची. तर त्यामुळे काय व्हायचं, मी हा एक पॉवर बँक घेतला होता. हा ॲक्च्युली पॉवर बँक मला आहे ना मोबाईलसोबतच फ्री भेटला होता. आणि मे बी असं पण घ्यायला गेलं ना तर मला वाटतं 1000 रुपयापर्यंत कोणताही पॉवर बँक तुम्हाला येऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या सगळ्यामध्ये ना मेन अजून एक रोल करतो ना तो म्हणजे माईक. कारण की आपल्या मोबाईलमध्ये ना नॉईज कॅन्सलेशन होत नाही. आजकाल आहे ना थर्ड पार्टी ॲप्लिकेशन वगैरे आले, त्यांच्या थ्रू तुम्ही ना डायरेक्ट माईक, एक वेबसाईट आहे त्यावर व्हिडिओ अपलोड करा, नॉईज कॅन्सलेशन करा. त्यापेक्षा आहे ना जर तुमचं अजून थोडा वेळ थांबला ना, थोडं बजेट वाढवा आणि एक चांगला एक माईक घ्या. आता मी हा सिम्पेक्सचा माईक घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये बघू शकता आपल्याला ॲक्च्युली ना 2 माईक भेटतात आणि एक ट्रान्समीटर भेटतो. आत्ता सध्या आहे ना एक ट्रान्समीटर आहे ना माझ्या मोबाईलला लागला आहे आणि एक माईक आहे ना जो माझ्या इथे लागला आहे आणि दुसरा माईक आहे ना माझ्या हातामध्ये. सो ह्याच्यामध्ये नॉईस कॅन्सलेशन वगैरे सगळं आहे. सिम्पल आहे, एक बाजूचं बटन दाबलं नॉईस कॅन्सलेशन होऊन जातं. आत्ता सध्या आपण नॉईस कॅन्सलेशनवर आहे ना माईक आहे आणि आपण बोलतोय, वरती फॅन चालू आहे, काही त्यामध्ये ना तुमचा कुठला नॉईसचा वगैरे बाकी हवेचा वगैरे विंडचा वगैरे काय आवाज नाही येणार, बिंदास. ओके. आणि हा सगळा माझ्याकडे सध्या सेटअप आहे. राम जरा इथं दाखव. तर आता इथं आपला ट्रायपॉड झाला. ट्रायपॉड हा एक आपला एक छोटासा ट्रायपॉड आहे जो आता मी कुठेही कॅरी करू शकतो. हा माईक झाला. हा माईक जर तुम्हाला घ्यायचा असेल ना तर मुंबईला भेटेल. मी ॲड्रेस वगैरे जे काही असेल मला तुम्ही DM करू शकता इन्स्टाला, आपल्या Mr Gawade Patil अकाउंटला मी ह्याचा ॲड्रेस वगैरे देऊन जाईल. आणि घ्यायला गेलं ना 3500पर्यंत भेटतो. आणि एखादा आपलं टेस्टर ठेवायचं सोबत की जर एखाद्या वेळी जर काय लागलं उपयोगाला तर आपण यूज करू शकतो, त्यामुळे हे एवढे. तर हा आपला सगळा आहे ना व्लॉगिंगचा सेटअप आहे. काही ह्याच्यामध्ये ना जास्त काय नाही आहे आणि हे सगळं आहे ना माझं ह्या छोट्याशा बॅगेमध्ये सगळं बसून जातं. त्यामुळे ही एक छोटीशी बॅग उचलली आणि मी निघालो. बास, एवढाच आपला व्लॉगिंगचा सेटअप आहे. आपण एखादी वस्तू घेतली ना, आपण एकदाच इन्व्हेस्टमेंट करतो. थोडा वेळ थांबा, चांगल्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, बेस्ट घ्या. बास, आता एवढं सांगायचं होतं की जेवढा आपण विचार करतो की ना व्लॉगिंगचा सेटअप वगैरे खूप मोठा आहे वगैरे, खूप खर्च आहे, आम्ही म्हणजे पैसे आले की आम्ही बाय करू नंतर स्टार्ट करू, तसं काय नाही आहे. तुमच्याकडे हातामध्ये मोबाईल आहे, तुम्ही स्टार्ट करू शकता बिंदास. आणि आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट की तुमचा आहे ना व्लॉगिंगमध्ये तुम्हाला इंट्रो कसा द्यायचा आहे, जर इंट्रो कसा द्यायचा आहे ह्याच्या रिलेटेड पण जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा किंवा आपल्या इन्स्टाच्या अकाउंटला DM करा. तुमच्यासाठी मी अजून एक त्यासाठी ना एक स्पेशल व्हिडिओ बनवतो की इंट्रो कसा द्यायचा किंवा एकट्याने कधी बाहेर गेल्यानंतर स्वतःचं शूट आपण स्वतः कसं करायचं. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ना मला वाटतंय ना ब्लॉगिंगच्या रिलेटेड तुमचे जे काही क्वेश्चन असतील ना, बजेट वगैरे ते सगळं काही ना क्लिअर झालं असेल. आणि जर नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये मी आहेच. आणि ह्या माईकच्या रिलेटेड जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल ना तर ना आपण अजून एक व्हिडिओ बनवूया त्यासाठी. आणि आता सध्या हा व्हिडिओ जर तुम्हाला ना जरा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला ना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टाच्या पेजला म्हणजे Mr Gawade Patil या अकाउंटला आहे ना फॉलो करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.